तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे की आता जे आहे पावसाळा सुरू झालेला आहे. आणि मित्रांनो, दुसरं सांगायचं म्हणजे की आमच्या इकडे जे आहे आत्ताच पाणी पडून गेलं. तर आता जे आहे तर मी शेळ्या चारायला आलेलो आहे आणि छत्रीसुद्धा सोबत घेतलेली आहे, कारण की मला पाणी पडल्याच्या नंतर मी भिजू नये म्हणून मी छत्री घेतलेली आहे. आणि पाणी पडल्याच्या नंतरचे जे वातावरण असते मित्रांनो, फार असं सुंदर आणि चांगलं आणि चांगलं म्हणजे अतिशय सुंदर असं वातावरण होते मित्रांनो पाणी पडल्याच्या नंतर. आणि आता जे आहे ते वातावरण तुम्ही सुद्धा बघू शकता, तर तुम्हाला लगेच दाखवतो. हे बघा मित्रांनो, असंच आहे आमच्या इकडचं पाणी पडल्याच्या नंतरचं वातावरण.
Oh my God.
हे आपल्या शेळ्या इथं चरत आहेत आणि ढग जे आहेत अजून सुद्धा गेलेले नाही आहेत. तर मित्रांनो बघू शकता, हे शेळ्या आपल्या चरत आहेत आणि सगळीकडे ती झाडी आहे आणि गवत पण हिरवा झालेलं आहे, सर्व झाडं हिरवा झालेलं आहेत. आणि आज मी तुम्हाला एक आगळी वेगळी गोष्ट दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की पावसाळ्यामध्ये एक फळ जे असते फार प्रसिद्ध फळ असते, पावसाळ्यामध्येच खायला भेटतंय, म्हणजेच सीताफळ. तर कोणाकोणाच्या इकडे सीताफळं लागले पण असतील आणि कोणाकोणाच्या इकडे अजून काही सीताफळांना सीताफळांचा फुलवराही नसेल आणि फळंही नसतील. तर आमच्या इकडे जे आहे तर सीताफळं लागले नाही आहेत, मात्र फुलवरा आलेला आहे. आणि पावसाळ्यामध्ये सीताफळं येतात, फारसे सुंदर आणि चांगल आणि फार असे गोड साखरेवाणी गोड असे लागतात सीताफळं. आणि आता जे आहे तुम्हाला ते सीताफळांचा फुलवरा दाखवतो, ते फुलवरा बघा तुम्ही. आणि कोणाकोणाच्या इकडे जे आहे तर सीताफळं लागायला सुरुवात झाली त्यांनी कमेंट करा. आणि कोणाकोणाच्या इकडे अजून सीताफळाला फुलवराही नाही आणि काहीच नाही, फळे नाहीत आणि फुलवराही नाही, त्यांनी सुद्धा कमेंट करा. चला तुम्हाला ते सीताफळांचे जे हे आहे तर फुलवरा ते दाखवतो. तर त्या फुलवऱ्याला आमच्या इकडं पकड्या अशा म्हणतात, तर पकड्या का म्हणतात ते तिथं गेल्याच्या नंतर सांगतो. तर फायनली मित्रांनो, मी जे आहे सीताफळींच्या झाडांपाशी आलेलो आहे. तर हे बघू शकता, हे सीताफळीचे झाड आहेत मित्रांनो. आणि बघा पाणी पडलेलं आहे आणि याच्यावरचं पाणी जे आहे अजून सुद्धा गेलेलं नाहीये, तुम्ही बघू शकता.
आता नेमकीच पाणी पडल तर आणि आपल्या शेळ्या तिकडे गेलेल्या आहेत. आणि तुम्हाला जे आहे सीताफळींचा फुलवरा दाखवतो. हे बघा मित्रांनो, यालाच म्हणतात सीताफळीचा फुलवरा. तर आमच्या इकडे याला पकडी म्हणतात, पकड्या म्हणतात सीताफळीच्या. आणि लहान मुलं खातात सुद्धा याला. तर मी पण खाजाई, मात्र आता खात नाहीये. आणि बघा आमच्या इकडं सीताफळींच्या झाडांना जे आहे पकड्या आलेल्या आहेत, सगळ्या झाडांना पकड्या आलेल्या आहेत. आणि मेन म्हणजे मित्रांनो हे सीताफळ मित्रांनो येणार आहेत आपल्याला ऑगस्टमध्ये खायला. आणि बघू शकता कसं काय पकड्या आलेल्या आहेत. तर याला पकड्या काऊन म्हणतात हे सांगतो की याला पकड्या याच्यामुळेच म्हणतात, याचे जे हे असतात, याचे जे हे तीन भाग असतात तर ते पकड्यांच्या पंखासारखे असतात, त्याच्यामुळे याला पकड्या म्हणतात. हे बघू शकता इथं सुद्धा आलेले आहेत पकड्या. मित्रांनो मेन सांगायचं झालं म्हणजे की आमच्या इकडे फक्त पकड्या म्हणजे सीताफळीच्या झाडांना पकड्या नाही तर सीताफळ सुद्धा आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो, मात्र त्यांचे डोळे उघडील नाहीयेत. तर चला तिकडे जाऊयात. तर मित्रांनो मी तुम्हाला म्हणालतो की सीताफळीच्या झाडांना सीताफळ आलेले आहेत आणि तेच तुम्हाला दाखवतो. तर आता मी आलेलो आहे सीताफळींच्या झाडांना, जिथं सीताफळ आले तर तिथं आलेलो आहे आणि ते सीताफळ तुम्हाला लगेच दाखवतो. इथंच आहेत मित्रांनो ते सीताफळ. तर इथं बघू शकता हे आहे मित्रांनो एक पहिलं सीताफळ आहे हे, आणि हे इथं दुसरं सीताफळ आहे. तर यांचे डोळे उघडलेले नाहीयेत, तर हे पिकू घातले तरी पिकत नाहीयेत, त्यांना फार मोठं व्हायचं आहे आणखीन. हे बघू शकता इथं सुद्धा एक आहे आणि इथं सुद्धा एक आहे, आणखीन एक आहे त्या तिथं मित्रांनो आहे, मात्र ते उरलेलं आहे. तर तुम्हाला लगेच दाखवतो कशामुळं उरलंय आणि कशामुळं नाही, लगेच दाखवतो. हे बघू शकता हेच आहे मित्रांनो ते सीताफळ. आणि तुम्ही म्हणसाल कुठं उरलंय, तर लगेच दाखवतो. हे बघा हे कसं काय उरलंय मित्रांनो मला सुद्धा माहीत नाहीये. याला पाखरांनी काहीच केलेलं नाहीये आणि पिकलेलं सुद्धा नाहीये. कच्चं सीताफळ आहे मित्रांनो, कशामुळे उरलेलं आहे ते मला माहीत नाहीये. आणि यांना पिकायला आणखीन बरेच दिवस बाकी आहेत मित्रांनो. तर बघू शकता अशा फारशा जागी अशा पकड्या आलेल्या आहेत सीताफळांना, म्हणजे सीताफळीच्या झाडांना आणि सीताफळं पण आलेले आहेत. आणखीन एका जागी सीताफळ म्हणजे सीताफळीच्या झाडीला सीताफळ आलेले आहेत, असेच आलेले आहेत. तर तुम्हाला ते पण दाखवतो. हे इथलचे आहेत आणि ते जे आहेत ते त्या तिकडं आहेत, तुम्हाला लगेच दाखवतो. तर मित्रांनो फायनली मी जे आहे तर दुसऱ्या सीताफळीच्या झाडीपाशी आलेलो आहे, म्हणजे झाडापाशी आलेलो आहे. आणि या झाडाला सुद्धा सीताफळ आहेत. तर मी तुम्हाला ते लगेच सीताफळ दाखवतो. आणि तुमच्या इकडे सीताफळ लागायला सुरुवात झाली की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि इथं जे इथं सीताफळ आहेत आणि त्या तिथं सुद्धा होते आणि आता इथलचे दाखवतो. आणि मित्रांनो तरीसुद्धा खूप झाडांना जे आहेत पकड्या लागत आहेत, म्हणजे पकड्या आहेत सुरू. आणि कुठे कुठे सीताफळ सुद्धा लागलेले इथं मला दोन जागी दिसलेले इथं, इथं एक आणि त्या तिथं एक. तर चला लगेच तुम्हाला दाखवतो इथलचे सीताफळ.
इथं बघा मित्रांनो, हेच आहे ते झाड आणि याला सुद्धा पकडे आहेत. हे बघू शकता, हे पकडे आहेत मित्रांनो, म्हणजेच हे जे आहे ह्या पकडे आहेत आणि याला आमच्या इकडे म्हणतात सीताफळीचा फुलवरा आणि पकड्याच म्हणतात जास्त करून, सीताफळीचा फुलवरा म्हणत नाहीत, जास्त करून पकडे म्हणतात आमच्या इकडं. बघू शकता भरपूर झाडांना पकडे आहेत, सगळ्या झाडांना पकडे आहेत. आणि मेन म्हणजे की या झाडाला सीताफळ सुद्धा आहेत. तुम्हाला लगेच दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे आहे सीताफळ आणि तुम्हाला माहीतच आहे हे तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो की हे सीताफळ आहे आणि याचे डोळे उघडलेले नाहीयेत, हे कच्चंच सीताफळ आहे. तर चला तुम्हाला दुसरं सुद्धा दाखवतो. हे एक झालंय मित्रांनो, तर आता जे आहे तुम्हाला इथलचं एक दाखवायचंय. हे बघा मित्रांनो, हे दुसरं सीताफळ आहे. त्याच नंतर मित्रांनो हे आहे तिसरं सीताफळ आणि त्याच नंतर आणखीन सुद्धा आहेत मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे आहे चौथं सीताफळ. हे बघू शकता, हे सीताफळच आहे, छोटं सीताफळ आहे. आणि याच्यावरून आहे पाचवं सीताफळ. हे बघू शकता, हे वाळलं सीताफळ नाही, कच्चं सीताफळ आहे, म्हणजेच वल्ल सीताफळ आहे. तुम्हाला वाळलेलं दिसत असेल, वाळलं खालचं आहे, हे आहे वल्ल. तर बघू शकता या झाडाला 5 सीताफळ आहेत, आणखीन सुद्धा असतील कुठं, म्हणजे झाडाला आहेत भरपूर सारे आहेत. मला 5 दिसलेले आहेत, आणखीन सुद्धा असू शकतील किंवा नसू शकतील, माहीत नाहीये. मात्र मित्रांनो फारच कमाल आहे की इतक्या लवकर सीताफळ आलेले आहेत या झाडाला, बघू शकता. तर मित्रांनो मी तुम्हाला तर दाखवलेलंच आहे इथं की आमच्या इकडे जे आहे इथं सीताफळींना फुलवरा सुद्धा आलेला आहे आणि सीताफळ पण आलेले आहेत दोन जागी. मी त्या तिथं एका जागी बघितले आणि त्या तिकडे सुद्धा एका जागी बघितलेले आहेत आणि तुम्हाला ते दाखवले सुद्धा मित्रांनो. आणि तुमच्या इकडे सीताफळ आणखीन सीताफळींना लागले की नाही ते नक्की कमेंट करून सांगा. आणि दुसरं म्हणजे मित्रांनो की फुलवरा कोणाकोणाच्या म्हणजे सगळीकडचं वातावरण थोडं थोडं बदलून असते, त्याच्यामुळं मागं पुढं सीताफळं येत असतात. तर तुमच्या इकडे सीताफळं आलेत का फुलवरा आहे ते कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडं 2 जागी सीताफळंसुद्धा आलेले आहेत आणि एका जागी म्हणजे सगळीकडे फुलवरा आहे, मात्र 2 जागी मला सीताफळं बघायला भेटलेले आहेत झाडांना, मात्र ते कच्चे आहेत आणि एका जागी ते उरलेलं होतं. तर ते कशामुळं उरलं होतं तर ते मला माहीत नाही आहे मित्रांनो. तर तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओसोबत आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा.